इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात एक नवीन क्रांतीची सुरुवात केली होती. हे क्रांती या देशातल्या ज्या जातीय आणि चतुर्वर्ण व्यवस्थेने इथल्या मानवांना म्हणजे अस्पृश्यांना आणि दलितांना अस्पृश्य समजून चातुर्वर्ण पद्धतीत माणसा माणसात विटाळ करण्याची चतुर्वर्ण पद्धत बाबासाहेबांनी ठेसून काढण्यासाठी एक मोठी क्रांती केली. ते क्रांती म्हणजे आजच्याच दिवशी 1 नोव्हेंबर 1927ला बाबासाहेबांनी एक जेवढे मंदिर असतील त्या मंदिरात सत्याग्रह करण्याचा विचार आजच्याच दिवशी बाबासाहेबांनी निर्धार केला होता. म्हणजे ज्या समाजाने अस्पृश्यांना विटाळ म्हणून गावकुचा बाहेर ठेवलं होतं, त्या समाजाने आता संघर्ष करायची तयारी आजच्या दिवशी सुरू केली होती. बाबासाहेबांच्या नेतृत्वात ज्या समाजाला कोणीच वाली नव्हतं, ज्या समाजाचं कोणीच ऐकून घेत नव्हतं, त्या समाजाला खऱ्या अर्थानं हक्क आणि अधिकार देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सत्याग्रहाला आणि या क्रांतीच्या लढ्याला आता पेटवण्याचं काम करत होते. बाबासाहेबांनी आपल्या मुकनायक पेपरमध्ये आजच्या दिवशी आम्ही मागणी करतो की महाराष्ट्रातले सगळेचे सगळे मंदिर अस्पृश्यांसाठी खुले करा, असं बाबासाहेबांनी आजच्या दिवशी हा ठराव मांडला आणि आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं त्याची सुरुवात झाली. ते पहिला सत्याग्रह करणारं मंदिर होतं अमरावती जिल्ह्यातलं अंबादेवीचं मंदिर. अंबादेवीच्या मंदिरासाठी बाबासाहेबांनी सत्याग्रह करायचा विचार केला आणि बाबासाहेबांच्या सर्व सोबतीनं बाबासाहेबांच्या या लढ्याला पाठिंबा म्हणून, सहकार्य म्हणून आणि खांद्याला खांदा लावून जानोबा कांबळे, शिवराम जानोबा कांबळे, SM Joshi असे अनेक सत्याग्रही बाबासाहेबांच्या सोबत या अंबादेवीच्या सत्याग्रहात सामील झाले. आणि अमरावती जिल्ह्यातले खुद्द भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि तिथले ट्रस्टी खापर्डे म्हणून बाबासाहेबांच्या सोबत उभे राहिले. बाबासाहेबांनी मंदिर ट्रस्टला एक पत्र पाठवलं की आम्हाला सुद्धा मंदिरात तुम्ही प्रवेश द्या. परंतु तिथल्या काही भटब्राह्मणांनी बाबासाहेबांच्या या मागणीला विरोध केला. आम्ही तुम्हाला मंदिरात प्रवेश देणार नाही, तुम्ही अस्पृश्य, तुम्हाला जर मंदिरात प्रवेश दिल्यानं आमचं मंदिर अपवित्र होणार. बाबासाहेब म्हणतात की आमच्या स्पर्शानं जर मंदिर अपवित्र होत असेल आणि मूर्तीचा जर भंग होत असेल तर आमच्यात किती शक्ती आहे. बाबासाहेब म्हणतात की आम्ही माणूस आहो, माणूस म्हणून आम्हाला तुम्ही स्वीकारा. हा मंदिर प्रवेश केवळ फक्त एका देवाच्या दर्शनासाठी नसून तो समानतेसाठी होता, तो समतेसाठी होता, तो हक्कासाठी होता. आणि हा सत्याग्रह जो होता हा खऱ्या अर्थानं न्यायासाठी होता. अरे तुम्ही आम्हाला आम्ही माणूस असून माणसासारखे माणूस म्हणून तुम्ही आम्हाला जगू देत ना. अरे कुत्र्या मांजराला पाणी पिण्याचा अधिकार आहे, पण माणसासारख्या माणसाला पाण्याला स्पर्श करायचा अधिकार नाही. यासाठी बाबासाहेबांनी या व्यवस्थेच्या विरोधात हा क्रांतीचा लढा उभा केला होता. या क्रांतीच्या लढ्याला बाबासाहेबांनी आजच्याच दिवशी हातात मशाल घेतली आणि या व्यवस्थेच्या विरोधात बाबासाहेबांनी हा रंगशिंगार फुकला. तो म्हणजे पार्वती सत्याग्रह, तो म्हणजे अंबादेवीचा सत्याग्रह. अंबादेवीच्या सत्याग्रहात बाबासाहेबांनी या व्यवस्थेशी लढाई करून या व्यवस्थेला शेवटी हादरा देण्याचं काम केलं. त्यानंतर बाबासाहेबांनी पुण्यातल्या पर्वती मंदिरावर सत्याग्रह केला आणि पर्वती मंदिरावर बाबासाहेबांनी निर्धार केला की पर्वतीच्या मंदिरावर जे टेकड्यावर मंदिर आहे त्या मंदिरात आम्ही प्रवेश करणार. आम्ही सुद्धा माणूस आहोत, आम्हाला सुद्धा देवाला स्पर्श करायचा आणि देवाची पूजा करायचा हक्क आणि अधिकार आहे. आमचा समाज हजारो वर्षापासून आज गावकुसा बाहेर आहे, त्या समाजाला तुम्ही सन्मानानं आज वागणूक द्या आणि देवाची पूजा करू द्या, असा बाबासाहेबांनी निर्धार केला होता. म्हणून पर्वतीच्या मंदिरावर सत्याग्रह केला. पर या निर्दयी समाजानं बाबासाहेबांना पर्वतीच्या मंदिरात जाऊ दिलं तर नाहीच, पण उलट बाबासाहेबांना दगडफेक करून बाबासाहेबांना रक्तभांबळ करण्यात आलं. अरे मंदिरात प्रवेश केला म्हणून वरून दगड फेकण्यात आले, बाबासाहेबांना दगड खावा लागले, बाबासाहेबांचे अनेक सोबती जखमी झाले.
अरे त्या ठिकाणी पर्वतीच्या मंदिरात त्या पर्वतीनं निष्पाप या भक्तांचं रक्त पाहिलं. जे लोक दर्शनासाठी पर्वती मंदिरात आले होते त्या निष्पाप सगळ्या भक्तांनी फक्त दगड खाऊन या पर्वतीच्या मंदिरावरून वापिस यावं लागलं. म्हणजे हे व्यवस्था आम्हाला मंदिरात सुद्धा येऊ देत नाही हे बाबासाहेबांनी या मंदिरातून निश्चय केला होता. म्हणून त्याच्या विरोधात बाबासाहेबांनी आता एक नवीन एक हतियार आणि नवीन ललकार नवीन सत्याग्रह करण्याचा विचार केला की पर्वती मंदिरात आम्हाला जे दगड मारहाण केली त्याबद्दल आता बाबासाहेबांनी एक मोठा हादरा देण्याचा विचार केला आणि तो हादरा म्हणजे 2 मार्च 1930 मध्ये काळाराम मंदिर सत्याग्रह. काळाराम मंदिराच्या सगळ्या ट्रस्टींना बाबासाहेबांनी रीतसर नोटीस दिली की काळाराम मंदिराच्या या मंदिरात आम्हाला सुद्धा प्रवेश असला पाहिजे. आणि त्यावेळेची रामनवमी हे 4 एप्रिलला आली आणि 4 एप्रिलला रामनवमी आल्यामुळे सगळ्या सत्याग्रहांना बाबासाहेबांनी आपल्या बहिष्कृत भारत या पत्रातून आवाहन केलं आणि गावोगावेतून, खेड्यापाड्यातून आणि महारवाड्यातून पाठीवर भाकरी बांधून सगळे सैनिक आपल्या हाक मारणाऱ्या बाबासाहेबांच्या इशारावर या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहासाठी आले. गावागावातून, भारतातून, असा कोणतं राज्य नाही की त्या राज्यातून, फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या सत्याग्रहासाठी लोक आले होते आणि बाबासाहेबांनी हा सत्याग्रह करायचा निर्धार केला होता. 2 मार्च 1930 मध्ये काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहात जे कमिटी होती ट्रस्टी, त्या ट्रस्टीला बाबासाहेबांनी पत्र पाठवलं की आम्हाला सुद्धा देवाचे दर्शन करू द्या आणि ज्या रामनवमीची मिरवणूक निघते त्या रामनवमीचा हा रथ सुद्धा आम्हाला होळू द्या. त्यासाठी बाबासाहेबांनी 100 लोकांची निवड केली, जे चांगले दणकट असतील, जे रथ होळू शकतील अशा 100 लोकांची बाबासाहेबांनी निवड केली आणि 30,000 कार्यकर्ते या काळाराम मंदिराच्या अवतीभोवती जमा होते. म्हणजे फक्त हा सत्याग्रह फक्त तो देवाच्या दर्शनासाठी नव्हता, तो तो समतेसाठी, तो हक्कासाठी आणि आम्ही सुद्धा माणूस आहोत हे दाखवून देण्यासाठी हा सत्याग्रह होता.
बाहेर त्याचे बहिष्कृत भक्त आणि अंदर तो देव, त्या काळाराम मंदिरात तो देव नाही राहिला, तर काळाराम मंदिरानं, काळारामानं बाहेर निष्पाप या आपल्या भक्तांचा रक्तपात पाहिला. नाशिकात आता राम राहिला नाही. नाशिकात जे भक्त आले होते त्या भक्तांना बेदम मारहाण करण्यात आली होती. बाबासाहेबांना सुद्धा यात बेदम मारहाण करण्यात आली. बाबासाहेबांचे जे सोबती होते त्यांना प्रचंड हाल हाल करून मारण्यात आलं. दादासाहेब गायकवाड असतील, शिवराम कांबळे असतील, राजू भोज असतील, त्याच्यानंतर बाबासाहेबांचे सोबती असे अनेक जखमी झाले होते. आणि त्याच्यात एक नाव म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबू हरिदास एलेम हे मोठ्या प्रमाणात या क्रांतीच्या लढ्यात सहभाग होते. आणि यांनीच बाबू हरिदास एलेम जे जयभीमचे जनक आहेत त्यांनी या वऱ्हाड प्रांतातून म्हणजे विदर्भातून मोठ्या प्रमाणात सत्याग्रहात आपले सैनिक सामील केले होते. बाबासाहेबांच्या या क्रांतीच्या लढ्यात बाबासाहेबांनी जो हाक मारला होता की सत्याग्रहात तुम्ही सहभाग व्हा, त्यासाठी विदर्भातून मोठ्या प्रमाणात सत्याग्रही गेले होते आणि सैनिक गेले होते. पण या निष्पाप आणि या जातीवादी चतुर्वर्ण पद्धतीत चतुर्वर्ण स्वीकारणाऱ्या या समाजकंटकांनी बाबासाहेबांना दगडफेक करून मारहाण करण्यात आली. अनेक सत्याग्रही जखमी झाले. हा जो काळाराम मंदिराचा सत्याग्रह होता, हा सत्याग्रह 6 वर्ष चालला. 6 वर्ष सत्याग्रह चालल्यानंतर बाबासाहेबांना विचार पडला की अरे, जे व्यवस्था आम्हाला म्हणते की तुम्ही सुद्धा हिंदू आहात, पण आम्ही हिंदू असून आम्हाला हे हिंदू म्हणून स्वीकारत नाही, आम्ही अस्पृश्य म्हणून आम्हाला आजही हिनवल्या जाते. अरे कुत्र्या मांजऱ्याला आणि जनावराला मात्र या ठिकाणी पूजल्या जाते, माणसासारख्या माणसाचा हे विटाळ करतात. याचा खंत, याचा राग बाबासाहेबांच्या मनात निर्माण झाला. म्हणून बाबासाहेबांनी येवल्यात 1935ला हिंदू धर्माचा त्याग केला आणि कायमचा हिंदू धर्माचा त्याग करून ज्या समाजानं आतापर्यंत आम्हाला या राज्यात, या देशात, या मातीत प्रचंड त्रास दिला आणि प्रचंड जनावरापेक्षा हीनदीन वागणूक दिली, त्या समाजाचा त्याग केला बाबासाहेबांनी आजच्याच दिवशी. म्हणून हा दिवस इतिहासात महत्त्वाचा दिवस आहे, यासाठी आज लाईव्ह आलो. हे लढाई केवळ कोणत्या देवाच्या दर्शनासाठी नव्हती, तर हे लढाई होती समतेसाठी. आज 1 नोव्हेंबर 1927 आजच्याच दिवशी बाबासाहेबांनी मंदिर प्रवेश करायचा सत्याग्रह चालू केला होता. म्हणजे मंदिर प्रवेशासाठी आजच्या दिवसापासून पत्र पाठवून आणि आपले सैनिक पाठवून मंदिर आमच्यासाठी खुले करा अशी मागणी बाबासाहेबांनी आजच्याच दिवशी केली होती. म्हणून आज लाईव्ह आलो आणि आजच्या दिवशी सगळ्यांना हे माहिती दिली. हे माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. बाबासाहेबांनी हे सत्याग्रह जे केले, हे तीनही सत्याग्रह फक्त मंदिरात प्रवेश करण्यासाठी नसून तर समतेसाठी होते, हक्कासाठी होते. आम्ही माणूस आहोत, तुम्ही माणूस म्हणून आम्हाला स्वीकारा, यासाठी हे तीनही सत्याग्रह होते. पहिला सत्याग्रह अमरावती जिल्ह्यात अंबादेवी मंदिरात जो सत्याग्रह केला, हा पहिला सत्याग्रह आजच्या दिवशी. आणि दुसरा सत्याग्रह होता तो म्हणजे पर्वती सत्याग्रह, जे पुण्यात पर्वतीचा टेकडा आहे, त्या टेकड्यावर पर्वतीचं मंदिर आहे, ते पुण्यातलं पर्वतीचं मंदिर. आणि तिसरा सत्याग्रह म्हणजे 2 मार्च 1930 मध्ये केलेला काळाराम मंदिराचा सत्याग्रह. हे तीनही सत्याग्रह इतिहासात सगळ्यात महत्त्वाचे सत्याग्रह आहेत. या तीनही सत्याग्रहाला आपण समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. हेच व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. ज्यांना सत्याग्रह काय आहेत आणि बाबासाहेबांनी या सत्याग्रहासाठी कसा लढा उभारला त्याची सगळी रीतसर माहिती समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी आयुष्यात कधीच मंदिराचा सत्याग्रह केला नाही आणि काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा शेवटचा सत्याग्रह होता. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी हा समाज आम्हाला माणूस म्हणून स्वीकारत नाही, त्या समाजालाच आता आम्ही स्वीकारणार नाही, त्या समाजाचं अस्तित्वच नाकारण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. म्हणून बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935 ला येवल्यात हिंदू धर्माचा त्याग केला. ते याच गोष्टीमुळे की या समाजानं बाबासाहेबांना स्वीकारलं नाही. हा समाज कुत्र्या मांजऱ्याला स्वीकारते पण माणसासारख्या माणसाला स्वीकारत नाही, याची चीड मनात निर्माण होऊन याचा राग मनात येऊन बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा त्याग केला. त्याला कारण हे तीनही गोष्टी आहेत. हे लोक आम्हाला हिंदू म्हणून आम्हाला म्हणतात की तुम्ही हिंदू आहात, पण आम्ही हिंदू असणार, हिंदू असीन तर हे लोक आम्हाला मंदिरात घेतील, पण या व्यवस्थेनं बाबासाहेबांना मंदिरात घेतलं नाही. म्हणून बाबासाहेबांनी या व्यवस्थेच्या विरोधात रंगशिंगार फुकले आणि त्या रंगशिंगार फुकल्यामुळे या तीनही मंदिराचा सत्याग्रह केला. तो सत्याग्रह आपण समजून घ्या हे आवाहन करतो. आज 1 नोव्हेंबर 1927 ला हा पहिला क्रांतीचा लढा होता. हा लढा सगळ्यांनी समजून घ्या हे आवाहन करतो. जय भीम, जय सत्याग्रही.